विद्यार्थ्यांमध्ये व्यवसाय गुण निर्माण व्हावे यासाठी भारत स्काउट गाईड विभागाच्या वतीने औसा येथील श्री मुक्तेश्वर विद्यालयात सेवा महोत्सवानिमित्त खरी कमाईचा उपक्रम साजरा करण्यात आला. यात विद्यालयातील 80 स्काउट आणि 50 गाईडने सहभाग नोंदवला होता.
आम्ही श्री मुक्तेश्वर विद्यालयाची विद्यार्थिनी. आम्ही तिघी जणांनी खूप खूप छान खरी कमाई केली व ह्याच्यामधून आम्ही 300 ते 500 रुपयाची कमाई केली व आम्ही या खरी कमाईमध्ये खूप काही अनुभव घेतला. या अनुभवामुळे आम्हाला खूप काही शिकायलाही मिळाले. शिकणे म्हणजे आम्ही जसे जे कस्टमर येतात आणि ते कस्टमर आपल्याला कशी वागणूक देतात किंवा आपण त्यांना कशी वागणूक देतो हे आम्हाला कळाले व हे कळाल्यामुळे आम्हाला आता मोठं झालं, एखाद्या वेळेस आम्हाला बिझनेस टाकायचा असेल तर आम्हाला कळेल की कस्टमरला कशी वागणूक द्यायची. धन्यवाद.
नाव ते?
श्री मुक्तेश्वर विद्यालयामधली मी विद्यार्थिनी दर्शना दत्तात्रय देशमुख.
मी मुक्तेश्वर विद्यालयाची श्रेयसी किसन सुरसे माझं नाव आहे आणि आमच्या शाळेत खरी कमाई हा स्काउट गाईडचा कार्यक्रम ठेवला होता आणि ह्या कार्यक्रमात आम्हाला फन पार्क आणि एंटरटेनमेंट, खाद्यपदार्थ असं वेगवेगळे विभाग करून दिले होते. त्याच्यात मी फूड स्टफमध्ये घेतल्यामुळे मी अप्पे हा खाद्यपदार्थ आणला होता आणि माझे त्याच्यात भांडवल माझे 100 ते 200 रुपये गेले असेल.
मागचा प्रमुख उद्देश म्हणजे आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण त्यांना हे करतोच आहोत, पण त्यासोबतच विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानही प्राप्त व्हावं आणि व्यवसाय निर्माण करण्याकडे त्यांची प्रवृत्तीही जावी यासाठी म्हणून हा उपक्रम आम्ही इथं राबवलेला आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये येणाऱ्या त्यांना अडचणी काय आहेत याही त्यांना समजून आल्या आहेत आणि या सर्व अडचणीवर मात करून एक व्यावसायिक निर्माण करणं हे देखील याचं एक उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एक एंटरटेनमेंट, आनंद मिळावा हाही त्यातून आहे. रोजची शाळा तर चालूच आहे, परंतु त्यानिमित्त एक बदल जो प्रत्येकाच्या जीवनामध्ये अपेक्षित असतो, आपल्या रुटीन कामापेक्षा वेगळं काहीतरी आपल्याला करता यावं, हाही उद्देश या पाठीमागं आहे. आणि यातून विद्यार्थ्यांनी खूपसा आनंद हा घेतलेला आहे. मी सर्व विद्यार्थ्यांचं या बाबतीमध्ये अभिनंदन करतो. धन्यवाद.